नमस्कार बंधू आणि बहिणींनो, आपण स्वामी स्तोत्र ऐकतो, स्वामींची प्रार्थना ऐकतो, स्वामी संदेश ऐकतो, तसेच स्वामी चरित्र वाचले व ऐकलेही असेल. करोडो लोकांच्या मनावर राज्य करणाऱ्या स्वामींची दिनचर्या कशी होती, स्वामी कधी उठायचे, दिवसभर काय करायचे, रात्री कधी झोपत असत, ही सर्व माहिती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ पहाटे लवकर म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठायचे. पहाटे चार वाजता स्वारी दिवसभर अक्कलकोटला येणारे भक्त व अतिथी यांची नावे सांगत. पंधरा मिनिटे असा स्वामींचा कार्यक्रम सुरू असायचा. त्यानंतर सव्वा चार वाजता स्वामी जवळच्याच डोंगरावर एकांतात बसण्यासाठी निघून जायचे. आणि आश्चर्य पहा, स्वामींनी पंधरा मिनिटात सांगितलेली भक्तमंडळी अतिथी त्या दिवसभरात नक्की यायची. ब्रह्ममुहूर्तात स्वामी डोंगरावर जाऊन साधना करीत असत. त्यावेळी कोकिळा, मोर, भारद्वाज पक्षी स्वामींच्या कानाला मधुर वाटावे म्हणून गोड आवाज काढायचे. स्वामींची त्वचा मऊ, नितळ व कोमल होती. आपले स्वामी मनाचे राजे होते. ते कित्येक दिवस आंघोळ करीत नसत, तर कधी दिवसातून चार चार वेळा आंघोळ करीत. मनाला आले तर आंघोळ करीत नसत, तरीही त्यांच्या शरीरातून कायम धुपाचा सुगंध यायचा. स्वामींना सकाळी उठल्यावर गोड खायला फार आवडत असे. सकाळच्या न्याहारीसाठी कधी खीर, मसाले दूध असे तर कधी पन्हे असायचे. ते स्वामी फार आवडीने खायचे. स्वामी दुपारी जेवायला बसले तर शेकडो भाकरी खायचे आणि कधी कधी स्वामी कित्येक दिवस जेवण काय पाणीसुद्धा घेत नसत. भूक लागली की आरामात जेवत असत किंवा सकाळी उठून स्वामी सरळ त्यांची आवडती गाय जी नंदा होती त्या नंदाजवळ जात केलेला स्वयंपाक तिला प्रेमाने भरवत. ती नंदासुद्धा आपल्या जिभेने स्वामींना खरा खरा चाटत राहायची. मग स्वामी सरळ तिच्या चार पायामध्ये जाऊन बसत आणि तिच्या कासेला तोंडाने ढुशी देत. मग ती सात्विक गायसुद्धा आपला पाना स्वामींसाठी मोकळा करीत असे. धारोष्ण दूध मनसोक्त पिऊन झाल्यावर स्वामी नंदा गाईला मिठी मारून माझी माय ग ही असे म्हणत आणि दुधाने माखलेला आपला अंगाकडे पाहत स्वतःच हसत.
दुपारनंतर कधीकधी स्वामी गावात कुणाच्याही दरवाजासमोर जाऊन उभे राहायचे. दारासमोर उभे राहून जेवण घाल गे माई असे म्हणत. घरातील बाई लगबगीने बाहेर यायची. स्वामींना पाहून ती भक्तिभावाने जेवण वाढायची. स्वामी मग बाहेरच जेवायला बसत. त्यावेळी आसपासच्या गायी कुत्रे येऊन स्वामींच्या ताटात जेवत. स्वामी त्यांनाही प्रेमाने घास भरवत असत. गोपाळकृष्ण बुवा केळकर हे स्वामींचे समकालीन. स्वामींच्यावर त्यांनी बरेच लिखाण केले आहे. स्वामी रात्री झोपतानाचा प्रसंग त्यांनी लिहिला आहे. रात्री स्वामी झोपायला गेल्यावर फक्त रात्र झालेली असायची. अंधार दाटलेला असायचा, रातकिडे किरकिरत असायचे. तेव्हा स्वामी झोपायला जायचे, पण स्वामींना कधी गाढ झोपल्याचे पाहिलेले आठवत नाही. रात्री फार उशिराने स्वामी तोंडावरून पांघरून घेऊन स्वतःला झाकून घेत. सगळीकडे भयान शांतता असायची आणि स्वामींच्या पांघरुणातून रात्री दीड दोनच्या सुमारास कधी भारूड तर कधी अभंगाचे आवाज येत. अनेकदा कुराणातील काही आयतेही म्हणत असत. मधूनच अचानक मोठमोठ्याने वेद म्हणत. केव्हा तरी मध्येच कुणाला न समजणाऱ्या भाषेत काहीतरी बोलत असे. असे रात्रभर चाले. सगळे जग झोपले असताना स्वामींची रात्र मात्र अशीच संपून जायची. स्वामी रात्रभर कधीच झोपले नाहीत. त्यांची रात्र अशीच गुणगुणत संपून जायची आणि पुन्हा ब्रह्ममुहूर्तावर स्वामी सगळ्यात अगोदर उठायचे आणि पुन्हा दिवस दुसरा सुरू व्हायचा. स्वामींचा पूर्ण दिवस असा लोककल्याणासाठी संपून जायचा. त्यांचे स्वतःकडे कधीच लक्ष नव्हते. स्वामी कधी आंघोळ करीत तर कधी नाही. जेवणही कित्येक दिवस करीत नसत. स्वतःकडे स्वामी कधीच लक्ष देत नव्हते. मात्र दिवसभर लोकांचे दुःख, दैन्य, संकटे दूर करीत फिरत असत. स्वामींच्या आयुष्यातील एक दिवस असा जायचा. त्यावरून स्वामी कसे साधेपणाने जगत याची प्रचिती येते. स्वामींचा हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. अशाच स्वामीमय दर्जेदार व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार.